नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं V I P Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण डे टेनमध्ये बघणार आहोत की फॉर्म टॅग आणि फॉर्म टॅग हा या ठिकाणी डेव्हलपमेंटमध्ये खूप इम्पॉर्टंट त्या ठिकाणी टॉपिक आहे. मग जसं की फॉर्मचं काम काय असतं यामध्ये, फॉर्म त्या ठिकाणी युजरकडून डेटा घेऊन सर्व्हरकडे पाठवण्यासाठी, युजर म्हणजे कोण, आपण, आपल्याकडून डेटा घेऊन सर्व्हरकडे पाठवणं आणि सर्व्हरकडून परत काहीतरी रिस्पॉन्स घेऊन आपल्याकडे येणं, याला त्या ठिकाणी आपण काय म्हणतो, फॉर्म टॅगचं काम म्हणतो. मग चला या ठिकाणी आपण एक फाईल क्रिएट करूयात. फाईल क्रिएट केल्या ठिकाणी ट्वेल्व नंबरची, त्यामध्ये या ठिकाणी form dot H T M L form टॅगसाठी आपण एक फाईल त्यामध्ये क्रिएट केली. आता फॉर्ममध्ये आपण दोन पार्ट त्या ठिकाणी करणार आहोत, पार्ट वन आणि पार्ट सेकंड. आपल्याला बघायचं आहे की फॉर्म टॅग म्हणजे काय. फॉर्म टॅग, फॉर्म टॅगचं काम काय असणार त्यामध्ये, फॉर्मचं काम या ठिकाणी H T M L form काय करतो या ठिकाणी, हा युजरकडून डेटा घेऊन, कोणाकडून, युजरकडून डेटा घेऊन तो सर्व्हरकडे पाठवणे, सर्व्हरकडे पाठवण्याचं काम त्यामध्ये तो करत असतो, पाठवण्याचे काम करतो. ओके, त्यानंतर या ठिकाणी फॉर्म टॅगचं जो काय असेल तो या ठिकाणी फॉर्म टॅग हा काय या ठिकाणी फॉर्म टॅग हा पेअर टॅग आहे. कोणत्या ठिकाणी फॉर्म टॅग या ठिकाणी पेअर टॅग आहे. तो या ठिकाणी युजरकडून इनपुट जसं की काहीतरी टेक्स्ट असेल, ईमेल असेल, पासवर्ड असेल, file असेल, हे घेण्यासाठी यूज केला जातो. त्यानंतर फॉर्ममध्ये ॲक्शन आणि मेथड हे ॲट्रिब्यूट्स खूप महत्त्वाचे असतात. काय, ॲक्शन, ॲक्शन आणि मेथड हे ॲट्रिब्यूट खूप इम्पॉर्टंट असतात, खूप इम्पॉर्टंट असतात. ओके, आता त्यानंतर आपण त्याच्या फॉर्मचे मेथड कोणत्या कोणत्या असतात ते आपण यामध्ये बघणार आहोत. फॉर्म मेथड, फॉर्म मेथडमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहिली मेथड जी असते या ठिकाणी आहे ती म्हणजे गेट मेथड, आणि या ठिकाणी जी सेकंड मेथड आहे ती आहे या ठिकाणी पोस्ट मेथड. यामध्ये आपण बघू या ठिकाणी पोस्ट मेथड. आता ठिकाणी गेट मेथड जी असते त्या ठिकाणी काय सिक्युअर नाही, या ठिकाणी टाकूयात आपण not secure, he method या ठिकाणी सिक्युअर नाहीये. आणि त्यानंतर जी सेकंड वाली मेथड आहे ती या ठिकाणी पूर्णपणे सिक्युअर आली, म्हणजे पोस्ट मेथड या ठिकाणी फुल त्या ठिकाणी सिक्युअर आहे. आता तुम्ही म्हणताल की not secure, मग या ठिकाणी सिक्युअर कशी नसते ती, त्यामध्ये काय होतं या ठिकाणी त्याचा जो काही डेटा असतो या ठिकाणी यू आर एल मध्ये डेटा दिसतो.
यू आर एल मध्ये या ठिकाणी त्याचा डेटा दिसतो. तसंच या ठिकाणी पोस्ट मेथडमध्ये यू आर एल मध्ये डेटा दिसत नाही, म्हणजे या ठिकाणी युजर जे असेल त्याला त्या ठिकाणी डेटा तो दिसणार नाही, त्यामुळे ती मेथड त्या ठिकाणी सिक्युअर आहे. यू आर एल मध्ये डेटा दिसत नाही, त्यामुळे ही मेथड काय आहे, सिक्युअर आहे आणि ही या ठिकाणी not secure म्हणजे सिक्युअर नाही आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्या ठिकाणी बघायचं फॉर्ममध्ये त्याचा सिंटॅक्स आपण त्यामध्ये बघणार आहोत. सिंटॅक्स, आता सिंटॅक्समध्ये या ठिकाणी असणार जसे की असणार तुमचा फॉर्म टॅग, फॉर्मच्या आतमध्ये ॲक्शन नावाचे ॲट्रिब्यूट्स असतात, त्याच्या आतमध्ये असतं ठिकाणी तुमचा पाथ. त्याच्यानंतर अजून एक ॲट्रिब्यूट्स असतं मेथड नावाचं, कोणता या ठिकाणी मेथड नावाचं एक ॲट्रिब्यूट्स असतं, त्याच्या आतमध्ये या ठिकाणी तुम्ही मेथड नेम त्यामध्ये टाकू शकता. आता मेथड कोणत्या कोणत्या आहेत हे तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये, कारण ऑलरेडी इथं दोन मेथड्स असते, एक तर गेट असते किंवा एक तर पोस्ट असते. मग तुम्हाला इथं कोणती मेथड यूज करायची ते तुम्ही त्यामध्ये करू शकता. आणि मग त्याच्या आतमध्ये काय असतं या ठिकाणी, त्याच्या आतमध्ये जसं या ठिकाणी इनपुट असेल, काही एलिमेंट असतील, त्यानंतर काही अजून बटन्स असतील आणि अजून ॲट्रिब्यूट्स खूप सारं काही त्यामध्ये. ठीक आहे, असं करू आपण या ठिकाणी ई टी सी, म्हणजे तुमचं त्यामध्ये भरपूर काही त्यामध्ये असणार आहे. हे कशाच्या आतमध्ये असल्या ठिकाणी फॉर्मच्या आतमध्ये. मग लक्षात घ्या, फॉर्मचा ओपनिंग इथे जर केला तर त्याचा क्लोजिंग हा सगळ्यात लास्टला त्या ठिकाणी आपल्याला करावा लागत असतो. त्यानंतर आता आपल्या ठिकाणी बघायचं त्याचं एक एक्झाम्पल आपण त्यामध्ये बघणार आहोत. एक्झाम्पल, आता एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय बघायचं, एक्झाम्पलमध्ये आपल्या ठिकाणी काय करायचं आहे, एक फॉर्म टॅग आपल्याला त्यामध्ये घ्यायचा आहे. फॉर्मच्या आतमध्ये ठिकाणी आपल्याला टाकायचं, थोडक्यात आपला फॉर्म आपल्याला सेव्ह करायचा. मग ॲक्शन कोणत्या यू आर एलला पाठवायचं आहे, सेव्ह नावाच्या पाथला आपल्याला फॉर्म आपला पाठवायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण टाकली मेथड. सध्या आपण आता या ठिकाणी गेट मेथड यूज करूया त्यामध्ये. आता आलो आपण या ठिकाणी फॉर्मच्या आतमध्ये. फॉर्मच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे लेबल. लेबलच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्याला काय यूज करायचं आहे, एंटर your name, save करा. त्यानंतर आपल्या ठिकाणी काय पाहिजे, एक नेक्स्ट लाईनला जाण्यासाठी बी आर यूज केलाय आणि त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी पाहिजे Input Type. त्याच्या आतमध्ये ठिकाणी टेक्स्ट घ्यायचा. टेक्स्ट काय घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याच्या आतमध्ये काहीतरी नाव टाकायचं आहे. त्याचे टाईप पण मी तुम्हाला अजून स्टेप बाय स्टेप आपण त्यामध्ये बघणार आहोत. चला गोलाईवरती एकदा क्लिक करूयात, एक्झाम्पल आपण बघूयात. या ठिकाणी बघा, इथं तुम्हाला एक Input Type त्या ठिकाणी बघायला भेटतात, बट जो एक्स्ट्रा डेटा आला आपल्यामध्ये तो आपल्या इथं दाखवायचा नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी त्याला कमेंटमध्ये टाकूयात. सेव्ह केला. आता ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं तर फक्त त्या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटतं, एंटर your name, आणि तुम्ही याच्या आतमध्ये तुमचं नाव त्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे त्या ठिकाणी फॉर्म आपण त्यामध्ये क्रिएट करतो. अजून आपण त्याचे एक दोन एक्झाम्पल त्यामध्ये घेणार आहोत. चला या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट लाईनला जाण्यासाठी बी आर, अजून एक लाईन ब्रेक करण्यासाठी परत एक बी आर घ्या. त्यानंतर आपल्याला जर त्या ठिकाणी लेबल आणि इनपुट पाहिजे अजून, इथे फक्त कॉपी पेस्ट करा. तीन वेळेस आपण त्या ठिकाणी त्याला कॉपी पेस्ट केला आहे.
मग इथं फक्त एंटर your नेमच्या जागेवरती इथं करा या ठिकाणी एंटर your email, इथं टेक टाईपच्या जागेवरती ठीक आहे. सध्या तर आपण या ठिकाणी बरं ठीक आहे ईमेल टाकूयात आपण, बट त्याचे टाईप तुम्हाला सेपरेटली टॉपिकमध्ये कव्हर केले जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी असणार तुमचा पासवर्ड, एंटर your password. त्यानंतर या ठिकाणी याच्या आतमध्ये पण आपल्याला काय टाकायचं इनपुट टाईपमध्ये इथं पण पासवर्ड टाकायचं. सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन आपण या ठिकाणी एकदा चेक करूयात. या ठिकाणी बघा इथे तुम्हाला काय बघायला भेटतंय, enter your name, enter your password, enter your email, जे काय असेल ते आपण जे टाकलंय ते या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतंय. मग आता आपण यामध्ये जे काय टाकणार इथे बघा, आणि आता आपल्यासाठी काय लागणार, फॉर्म तर क्रिएट झाला पण फॉर्मसाठी सबमिट बटन पण आपल्याला त्यामध्ये लागणार आहे. मग चला फॉर्मसाठी आपण एक सबमिट बटन पण त्यामध्ये घेणार आहोत. मग या ठिकाणी आपण घेतलं एक बटन, बटन मध्ये टाकल्या ठिकाणी सबमिट, सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन आपण या ठिकाणी चेक करूया. त्या ठिकाणी बघा तुम्हाला इथे एक बटन पण त्यामध्ये बघायला भेटत आहे. मग त्या ठिकाणी जर आपण काहीतरी ते टाकलं जसं की व्ही I P take हे नाव टाकलं, त्यानंतर या ठिकाणी ईमेल टाकायचं, ईमेल पण टाकलं आपण या ठिकाणी V I P tech one zero one zero at the rate Gmail dot com. Password टाकला ठिकाणी one two three four five six. Password तुम्हाला दिसतोय का? नाही दिसत आहे, कारण आपण त्याचा टाईप त्या ठिकाणी पासवर्ड करून ठेवलेला आहे. सबमिटवरती क्लिक केलंय, आपला फॉर्म त्या ठिकाणी सबमिट झालाय. पण आता त्या ठिकाणी त्याला कॅनॉट गेट सेव्ह नावाची यू आर एल त्याला सापडणार नाही, कारण आपण ते बनवलंच नाही. क्लिअर? त्याच्यानंतर आता आपल्या ठिकाणी बघायचं आहे फॉर्मचे इनपुट टाईप त्या ठिकाणी बघायचे आहेत. काय बघायचे आहेत आपल्या ठिकाणी आता फॉर्मचे इनपुट टाईप आपण त्यामध्ये बघणार आहोत. मग फॉर्मचे इनपुट टाईप बघण्यासाठी आपण या ठिकाणी करूयात फॉर्म इनपुट टाईप. फॉर्मचे इनपुट टाईप्स आपल्याला त्यामध्ये बघायचे आहेत. मग आता फॉर्मचे इनपुट टाईप कोणते कोणते असतात, फॉर्मचे इनपुट टाईप त्या ठिकाणी कोणते कोणते असतात, चला मग आपण त्यासाठी पण एक फॉर्म घेऊयात. फॉर्मच्या आतमध्ये ॲक्शन, ॲक्शनमध्ये काय टाकायचं आहे, सध्या आपण ॲक्शनमध्ये हॅश टाकूयात, म्हणजे आपल्याला कोणत्याच यू आर एलला सध्या जायचं नाही. इथे काय मेथड टाकली, गेट मेथड, आणि त्याच्या आतमध्ये आलो. त्याच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी त्याचे काय पाहिजे, इनपुट टाईप आपल्याला त्यामध्ये बघायचे आहेत. मग आता सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणी घेतलं इनपुट. इनपुटमध्ये काय घेतलं या ठिकाणी टेक्स्ट. टेक्स्ट म्हणजे या ठिकाणी तुम्ही फक्त काय करू शकता, तुमचं नाव त्यामध्ये टाकू शकता. मग आपण या ठिकाणी एक प्लेस होल्डर पण आपण त्यामध्ये घेऊयात, त्यामध्ये टाकूयात एंटर your name, तुमचं नाव तुम्हाला त्यामध्ये टाकायचं. या ठिकाणी बघायला भेटेल तुम्हाला. आता इथे बघा काय बघायला भेटतं, एंटर your name. चला वरचा जो काही फॉर्म होता ना त्या ठिकाणी आपण त्याला कमेंटमध्ये टाकूयात. कमेंटमध्ये टाकलं, सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं, इथे बघा एंटर your name. आता त्याच्यामध्ये फक्त तुम्ही नाव टाकू शकता, नाव टाकू शकता, नंबर टाकू शकता, टेक्स्टमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी टाकू शकता थोडक्यात.
त्यानंतर या ठिकाणी आपण आलो आता नेक्स्ट इनपुट टाईपकडे आपल्याला त्या ठिकाणी जायचं. मग आपण इथे एक बी आर अटॅच करूयात आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, कॉपी करून पेस्ट फक्त. आता सेकंड इनपुट टाईप कोणता आहे आपल्या ठिकाणी, सेकंड असणार या ठिकाणी ईमेल. ईमेलमध्ये या ठिकाणी तुम्हाला काय टाकायचं, enter your email. Save केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं. आता ह्या ईमेलमध्ये काय होणार माहिती आहे का, यामध्ये at the rate Gmail dot com असेल तरच तुमचा फॉर्म सबमिट होणार, अदरवाईज तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. तुम्हाला त्या ठिकाणी एक मेसेज त्या ठिकाणी तो प्रोव्हाइड करणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता थर्ड नंबरला बघायचं या ठिकाणी पासवर्ड काय बघायचं या ठिकाणी आपल्याला थर्ड नंबरला पासवर्ड आपल्याला त्यामध्ये बघायचं आहे. सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन या ठिकाणी आपण आता चेक करणार आहोत. इथे बघा पासवर्ड, याच्या आतमध्ये तुम्ही जे राईट करणार ते या ठिकाणी तुम्हाला एका डॉटमध्ये कन्वर्ट झालेलं दिसणार आहे. कशामध्ये, डॉटमध्ये कन्वर्ट झालेलं दिसणार आहे. एक्झाम्पल हा पासवर्ड आहे, हा एक सिक्युरिटी पर्पजसाठी यूज केला जातो. मी यामध्ये माझा पासवर्ड टाकलाय, पण हा सर्वांसमोर शो झालाय का, जे काय टाकलं ते फक्त मला माहिती असणार आहे, समोरच्याला माहिती नसणार आहे त्यामध्ये. ओके, त्यानंतर या ठिकाणी आपला अजून एक त्या ठिकाणी इनपुट टाईप त्यामध्ये बघायचं आहे. मग चला या ठिकाणी इनपुट टाईप बघण्यासाठी ॲज it is आपण कॉपी पेस्ट त्यामध्ये करूयात. आता यामध्ये आपल्याला काय पाहिजे, नंबर. नंबर आपला नंबर नावाचा टाईप आपला त्यामध्ये असतो. नंबरमध्ये फक्त काय होणार यामध्ये, यामध्ये फक्त नंबरच तुमचे टाईप होणार आहे. या ठिकाणी बघा, याच्या आतमध्ये मी काहीतरी टेक्स्ट राईट करतोय, होणार नाही. इथे फक्त जर नंबर टाकला तरच राईट होणार आहे. या ठिकाणी अल्फाबेट्स जे काही तुमचे वर्ड्स असतील ते यामध्ये राईट होणार नाही. मग आता यानंतर आपल्या ठिकाणी बघायचं डेट, डेटच्या आपल्या ठिकाणी टाईप त्यामध्ये बघायचे. डेट टाईप आपण बघूयात. मग या ठिकाणी घेतला आपण इनपुट, इनपुटच्या आतमध्ये टाईप कोणता असणार, इथं असणार तुमचा डेट. सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूयात. इथे बघा तुम्हाला एक डेट त्या ठिकाणी बघायला भेटते. यावरती जर क्लिक केला तर या ठिकाणी तुमचा जे काही कॅलेंडर असेल कॅलेंडर त्या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन झालेला दिसत आहे. त्यानंतर जर तुम्हाला वाटलं त्यामध्ये टाइम पण पाहिजे तर या ठिकाणी तुम्ही टाइम पण त्यामध्ये घेऊ शकता. पण त्याचा टाईप कोणता असेल, फक्त डेट टाइम लोकल. सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करा. इथे बघा, इथं तुम्ही काय करू शकता, इथं तुम्ही तुमच्यासमोर कॅलेंडर पण ओपन होतंय विथ त्या ठिकाणी टाइम पण ओपन होतोय. या ठिकाणी तुम्हाला एखादा शेड्यूल ठेवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे इनपुट टाईप त्यामध्ये देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फक्त टायमिंगच जर पाहिजे असेल तर तुम्ही ते पण त्यामध्ये देऊ शकता. त्यासाठी कोणता इनपुट टाईप आहे, टाइम नावाचं. सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं. इथे बघा, इथं फक्त तुम्हाला काय शो होणार, फक्त टाइमच त्यामध्ये शो होणार. इथे बघा डेटसाठी वेगळा असणार, टाइमसाठी वेगळा असणार आणि डेट टाइम दोन्ही एकत्र पण तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. हे झाले डेटसाठीचे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जर पाहिजे असेल रेंज, कलर, file, सर्च, त्यासाठी पण आपण यामध्ये बघणार आहोत. मग चला या ठिकाणी अजून एक इनपुट टाईप घेतला, त्यामध्ये असणार या ठिकाणी रेंज.
इथं आपण एक बी आर अटॅच करूयात. सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूया. इथे बघा रेंज, रेंज म्हणजे या ठिकाणी बघा तुमच्या मोबाईलमध्ये ब्राईटनेस कमी जास्त करण्यासाठी किंवा व्हॉइस कमी जास्त करण्यासाठी अशा प्रकारे तुम्हाला रेंज त्यामध्ये दिलेली असते. त्यासाठी कोणता इनपुट टाईप आहे, रेंज नावाचं. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कॉपी पेस्ट करूया. त्या ठिकाणी सेकंड कोणता असणार या ठिकाणी, त्यामध्ये या ठिकाणी यू आर एल सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं. याच्या आतमध्ये जर या ठिकाणी H T T P S colon double slash W W W dot जे काही तुमची यू आर एल असेल असं असेल तरच त्या ठिकाणी व्हॅलिड होणार, अदरवाईज त्यामध्ये व्हॅलिड होणार नाही. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला काहीतरी यू आर एलच लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे सर्च. सेव्ह केलं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करू. इथे बघा, इथे जर तुम्ही यामध्ये काहीतरी टाईप करायला लागले तर या ठिकाणी तुम्हाला काय भेटतंय, एक क्रॉसचा आयकॉन त्या ठिकाणी बघायला भेटतो. त्यावरती जर क्लिक केलं तर त्यामधला क्लिअर होतं. हे या ठिकाणी तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी काहीतरी सर्च करायचंय, सर्च करण्यासाठी तुम्ही ही इनपुट टाईप वापरून त्यावरती तुम्ही लॉजिक लावू शकता. त्यानंतर आपल्या ठिकाणी बघायचं आहे सेकंड टाईप असणार आपल्या ठिकाणी तो कलर. तुम्हाला एखादा कलर जर चूज करायचा असेल तर तुम्ही तो कलर पण त्यामध्ये चूज करू शकता. यावरती जर क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला सारा कलर पिकर त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटत आहे. तुम्हाला बाहेरचा पण कलर तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता किंवा तुम्हाला जर वाटलं या ठिकाणी यामधलाच कलर त्यामध्ये घ्यायचा आहे तर त्यामधला पण तुम्ही कलर त्यामध्ये घेऊ शकता. या ठिकाणी बघा तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. इथे पण तुम्ही चेंजेस करू शकता. आता याला आपल्या ठिकाणी ऑरेंज कलर पाहिजे होता तर आपण त्यामध्ये ऑरेंज कलर त्यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आता तुम्हाला काहीतरी फाईल अपलोड करायची, काय करायची तुम्हाला तुमची इमेज अपलोड करायची. मग त्यासाठी इथे घेतला आपण फाईल नावाचा टाईप, सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं. इथे बघा यावरती जर क्लिक केला तर या ठिकाणी तुमच्या समोर काय त्या ठिकाणी एक फाईल त्या ठिकाणी क्रिएट होते. जर आपण यावरती क्लिक केलं, ओपनवरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुमची काय झाली ती फाईल या ठिकाणी अपलोड झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी बघायचं काय बघायचं या ठिकाणी आता आपल्याला radio बटन म्हणजे जसं की सिलेक्ट जेंडर तुम्ही बघितलं असेल, मेल फिमेल तुम्ही त्या प्रकारे सिलेक्ट करता. मग ते सिलेक्ट कुठून येतं हे तुम्हाला माहिती नाही. आपल्याला काय करायचं या ठिकाणी, चला आपण इथे एक स्पॅन टॅग घेऊया, त्यामध्ये टाकू आपण या ठिकाणी सिलेक्ट your gender. Save केला, ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूयात. इथे बघा रिफ्रेश करूया त्या ठिकाणी, इथे तुम्हाला मेसेज आला सिलेक्ट your gender. पण आता त्याच्यासमोर आपल्याला दोन बटन्स त्यामध्ये पाहिजे. मग चला आता त्यानंतर आपल्या ठिकाणी घ्यायचं एक इनपुट टाईप आपण त्यामध्ये घेतला. इनपुट टाईपच्या आतमध्ये ठिकाणी आपण काय घेतलं, टेक्स्टच्या जागेवरती आता टाईप radio नावाचा टाईप आपल्याला त्यामध्ये घ्यायचा आहे. radio नावाचा टाईप घेतलाय. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेव्ह करायचं, ब्राउझरमध्ये जाऊन चेक केलं. इथे बघा तुम्हाला एक बटन त्या ठिकाणी बघायला भेटत आहे. मग या ठिकाणी radio, रेडिओच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला काय पाहिजे, मेल. कॉपी करा या ठिकाणी, परत तुम्हाला काय पाहिजे, फिमेल. इथे तुम्हाला दोन बटन्स त्या ठिकाणी बघायला भेटते, एकतर मेल किंवा एकतर फिमेल. मग ते दोन्ही पण या ठिकाणी तुम्हाला काय होतात, सिलेक्ट होताना दिसत आहेत. हे दोघांपैकी आपल्याला फक्त एकच सिलेक्ट त्यामध्ये झालं पाहिजे. त्यासाठी आपण काय करणार, त्याच्यामध्ये आपण एक नेम घेणार आणि ते जे काही नेम असेल ते नेममध्ये आपण दोन्ही ठिकाणी नावं काय टाकायचे आपल्याला सेम टाकायचे. नेम त्यामध्ये आपण या ठिकाणी घेतला जेंडर, सेव्ह केलं आणि आता ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं तर या ठिकाणी बघा मेलवरती क्लिक केलंय तर फक्त मेल क्रिएट सिलेक्ट होणार आणि फिमेलवरती क्लिक केलं तर फक्त फिमेलच सिलेक्ट होणार. म्हणजे दोन्हीपैकी आता फक्त एकच सिलेक्ट झालं त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला बघायचं आहे चेकबॉक्स त्या ठिकाणी बघायचे आहेत. मग चेकबॉक्स बघण्यासाठी परत त्या ठिकाणी या ठिकाणी स्पॅन टॅग, त्याच्या आतमध्ये या ठिकाणी टाकायचं आहे सिलेक्ट लँग्वेज. तुम्हाला काहीतरी लँग्वेज त्यामध्ये सिलेक्ट करायचे आहेत. या ठिकाणी आपण त्यासाठी पण इथं बी आर घेऊयात. या ठिकाणी बघा आता आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. मग चला त्यासाठी आपण इथं काय घेणार, एक इनपुट टाईप घेणार. इनपुट टाईपमध्ये टाईप काय असणार या ठिकाणी त्याचा चेकबॉक्स, आणि चेकबॉक्समध्ये पहिली टेक्नॉलॉजी असणार आपल्या ठिकाणी H T M L, second असणार या ठिकाणी सी एस एस, थर्ड असणार या ठिकाणी बुटस्ट्रॅप, फोर्थ असणार या ठिकाणी जावास्क्रिप्ट. सेव्ह केला, ब्राउझरमध्ये जाऊन या ठिकाणी चेक करू शकता. इथे बघा तुम्हाला त्यामधले कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी तुम्हाला थोडक्यात क्लास करायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी आता क्लास करतायत, मग क्लास करताना या ठिकाणी तुमच्यासमोर कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी पाहिजे, कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी तुम्हाला शिकायच्यात, कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी तुम्हाला शिकायच्यात, मग तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. एच टी एम एल पाहिजे, सी एस एस पाहिजे, जावास्क्रिप्ट पाहिजे, अशा प्रकारे त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी फॉर्म टॅगचं काम, फॉर्म टॅगचे सगळे इनपुट टाईप आपण त्या ठिकाणी बघितले आहेत. पार्ट सेकंडमध्ये आपण त्या ठिकाणी फॉर्मचे ॲट्रिब्यूट्स काय असतात, फॉर्मचे एलिमेंट्स काय असतात ते आपण बघणार आहोत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजून नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.